रव्याचा नाश्ता बनवणार आहे मी. हे बघा, चार बटाटे घेतले, त्याला असे कापून घेतले, बॉईल करायला कुकरमध्ये घातले. झाले, बॉईल झालेले आहे. बटाटा बॉईल झालेला आहे. शिलून घ्यायचं. घेतलेला आहे या वाटीने एक वाटी रवा घेतला. यामध्ये याची सामग्री हे दही, यामध्ये दही घालणार आहे. चवीनुसार मीठ, मीठ घातलेलं आहे. हिंग, अर्धा चम्मच हिंग घातलेला आहे. आता हे दह्यानी एक वाटी दही घातलं या वाटीने. याला एकजीव करून घ्यायचं, असं छान मिश्रण करून घ्यायचं. थोडं पाणी घालायचं किंचित, म्हणजे जे रवा आहे ना तो फुगतो, म्हणताना थोडं पाणी घातलेलं आहे मी. दोन चम्मच पाणी घातलेलं आहे यामध्ये. आता याला कवर करून पाच मिनटं ठेवत आहे. कवर काढलेला आहे. यामध्ये दोन चम्मच बेसन घालत आहे. दोन चम्मच बेसन घातलेला आहे. थोडा ओवा घातलेला आहे. ओव्याने टेस्ट जमते. याला पूर्ण पण याचा डो बनवून घेणार मी. आता गॅसवरती पॅन ठेवलेला आहे. आता त्यामध्ये मी तेल घालत आहे. मेंदू वड्याचा रव्याचा नाश्ता बनवत आहे. हे हाताला तेल लावलेलं आहे बघा, एवढा घेतलेला आहे. मस्त आटा छान झालेला आहे, स्मूथ. रवा आणि बेसन मेंदू होत आहे. फटाफट झटपट नाश्ता याच पद्धतीने सर्व बनवून घ्यायचे. आता बनवून घेत आहे ते, तोपर्यंत तेल गरम होणार, मग आपण तळून घ्यायचं. तेल गरम झालेलं आहे, तेलामध्ये घातलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे. याप्रमाणे असे तळून घ्यायचे, याला पलटी करायचं. बस, हे बघा, असं पलटून घ्यायचा. मस्त झालेला आहे झटपट नाश्ता. तसा रव्याचा आणि बेसनचा पण मेंदूवडा बनते आणि मुगाच्या डाळीचा, तांदूळाचा हे पण बनते. कमी गॅसवर होऊ द्यायचं. बघा किती छान कलर आलेला आहे. सगळे वडे काढून घेतलेले आहे. आता याच्यासोबत आपण चटणी पण खाऊ शकते, सॉस पण, नारळाची चटणी, सांबार, आपल्याला जसं पाहिजे तसं घेऊ शकतो. खोबरं खिसून घ्यायचं आहे. खोबरं खिसत आहे करून थोडा बॉईल केला, थोडा खरडा, त्याला खिसून घेत आहे, कारण सांबार बनवत आहे वड्यासोबत, तर थोडा खिसावं लागते. प्रमाणे ते तिन्ही बटाटे असे खिसून घ्यायचे. मस्त घेतलेला आहे, त्याला पण असं खिसून घेत आहे. एक कांदा घेतला, त्याला पण खिसत आहे गॅसवरती. त्यामध्ये तेल घातलेलं आहे. एक चम्मच मोहरी घालत आहे. तेल गरम झालेलं आहे. एक चम्मच जिरा, चम्मच हिंग पण ते घातलेला आहे. जो कांदा खिसून घेतलेला होता ते पण घालत आहे. लसूण जिरा अद्रकचा पेस्ट, हिरव्या मिरच्या बारीक केल्या होत्या ते घातलेले आहे. घ्यायचं पूर्णपणे मसाले छान तेलामध्ये झाले पाहिजे. खमंग कढीपत्ता घातलेला आहे थोडा, कलरसाठी हळद, धनिया पावडर, एक चमच मिरची पावडर, त्यामध्ये हे बटाटा खिसलेला घातला. लिंबूमध्ये बी असते ते वाटीत रस काढून घ्यायचा. चवीनुसार मीठ घातलेलं आहे, थोडं पाणी घातलेलं आहे रस्स्यासाठी, रस्स्यासाठी पाणी पाहिजे. काढत आहे बघा, छान रस्सा झालेला आहे. यामध्ये थोडं चिंचेचं पाणी घालत आहे. मस्त सांबार झाला. घेत आहे, झालेलं आहे, मस्त छान झालेले आहे. हे बघा, हे बघा, हे बघा किती मस्त झालेले आहे. याच्यात डुबून वाव. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. धन्यवाद. Thank you.